हा त्या ठिकाणी असणारा काय आहे? शब्द आहे. भज हा त्या ठिकाणी उपसर्ग आहे आणि भजती हा धातू आहे. मग शब्द झाला भज. भजती म्हणजे सेवा करणे. हरिपाठामध्ये आपण म्हणतो हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना कोण करी. मग ज्यांचं भजन कशा करता? देवाच्या कार्याकरता. म्हणजे त्यांना हे सत्य कळलं की जगतामध्ये त्या ठिकाणी सगळं आसार आहे आणि सत्य आहे तो फक्त परमात्मा. सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून शूळपाणी जपत आहे वारंवार. आणि आपण अंतिम टप्प्यामध्ये जेव्हा सगळ्या बाजूनं ठेचा खाऊन येतो, सगळ्या बाजूनच आदळतो आणि मग अंतिम टप्प्यात आपल्या सुद्धा लक्षात येतं की बाबा इथं प्रपंचामध्ये देवाशिवाय आपल्याला तारणहार कुणीही नाहीये. येतं की नाही लक्षात? केव्हा? शेवटच्या टप्प्यामध्ये. पण त्यावेळेला वेळ निघून गेलेली असते आणि वेळ निघून गेल्याच्या नंतर तुम्ही आम्ही कितीही प्रयत्न केला तर वेळ निघून गेल्यानंतर पुन्हा ती वेळ येणार नाहीये. मग त्याच्या अगोदरच त्या ठिकाणी आपण सावध झालं पाहिजे. संतांची अनंत प्रमाण आहेत आणि सगळ्यांच्या मुखोद्गत आहे. मग सगळी प्रमाण आपल्याला सांगून जातात, बाबा अजूनही तरी होय जागा, पुढे आहे मोठा दगा. पुढे मोठं त्या ठिकाणी असणारा धोका आहे, मोठं त्या ठिकाणी अडचण आहे. आणि मग त्या अडचणी सापडल्याच्या नंतर तुला त्या ठिकाणी बाकीचे मंडळी जे काही नातेवाईक आहे, सगळे सोयरे आहेत, मित्र परिवार आहेत, ग्रामस्थ आहेत, काय नातेवाईक आहे, मग आता याच्याकरता आपल्याला प्रमाण सर्वांना माहिती आहे. सोडविना कोणी देशीचा चौधरी आणि सोयरी भली भली, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी आणि एका चक्रपाणी वाचून या. मग तोच सोडवणारा आहे. मग त्याचं भजन करण्याकरता बाबांना कळलं की भगवंताचं भजनही केलं पाहिजे आणि भगवंताचं भजन करत असताना वाट्याला आलेलं कर्म सुद्धा केलं पाहिजे. म्हणजेच कर्म कोणतं? जो काही ज्याला आपण त्या ठिकाणी रीतिरिवाजाप्रमाणे चालत आलेला परमा प्रपंच, आणि मग तो प्रपंच चालत असताना त्या ठिकाणी काय होणारच आहे, चालत राहा. आणि मग आता भगवंताचं भजन प्रामुख्यानं करत असताना मी वाक्य सांगितलं, मनाने देवाचं चिंतन, कायेने देवाचं चिंतन आणि वाचेने देवाचं चिंतन. पुन्हा एक असणारा अभंग सर्व परिचित आहे, घेई घेई माझे वाचे आणि गोड नाम विठोबाचे, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. म्हणजे अंतिम सार काय आहे तर भगवान परमात्मा. आणि मग तो परमात्मा आहे तरी कुठं? तो नाही कुठं. प्रल्हादाला विचारलं कुठं आहे, म्हणले कुठं नाही बाबा, सगळीकडे आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला. किंवा म्हणजे त्या ठिकाणी घट घट बीच में राम रमैया, कहा पगडारू देखे अनेरा आणि देखे तो सब ओहिने घेरा. किंवा हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रतिती रसाचा ओतला भावो. आता सगळ्या प्रमाणाचा विचार केला तर परमात्मा कुठं नाहीये, तुमच्यामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे, मुंगीमध्ये आहे, ब्रह्मामध्ये आहे. म्हणले मग आहे का या खांबामध्ये? कोण म्हणतं नाहीये. लात मारल्याबरोबर खांबामधून भगवान नरसिंह अवतार प्रगट झाला. लात मारली, प्रमाण सगळ्यांना परिचित आहे की खांबावरी लात मारिली दुर्जनी सुनील महाराज, बरोबर आहे ना? आणि संभी देवराव प्रगटले, भगवान प्रगट झाले. बरं, त्यानं इच्छा केली होती मला मृत्यू दिवसा नको, मला त्या ठिकाणी मृत्यू का रात्री नको, का अगदी मध्यान काळाला नको आहे, मला मृत्यू आकाशात नको आहे, मला मृत्यू त्या ठिकाणी काय म्हणजे कोणत्याच वेळेला नको आहे, माणसाकडून नको आहे, पशुकडून नको आहे, सजीवाकडून नको आहे, निर्जीवाकडून नको आहे. म्हणजे सगळं बांधून घेतलं ब्रह्माकडून. पण देवही असा ख्याली आहे, चतुरातु शिरोमणी किंवा देव चतुर चतुर. देवानं त्याला सांगितलं बाबा मृत्यू लोकातला त्रिकाला बाधित सिद्धांत असा आहे, मेल्याशिवाय पर्याय नाहीये. मी जरी अवतार धारण केला तर आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत आंबेंनी म्हटलेलं आहे, रामकृष्ण ही आले गेले आणि त्याविन जगका ओसची पडिले. असे अनंत अवतार घेतले, पण अवतार कार्याची देवाला सांगता करावी लागली. मग तुला सुद्धा त्या ठिकाणी मृत्यू हा मृत्यूला सामोरे जावंच लागेल, अंतिम सत्य आहे मृत्यू. मग म्हटले आता मी तर सगळं बांधून घेतलेलं आहे, दिवसा नको, रात्री नको, पशुकडून नको, पक्षाकडून नको, प्राण्याकडून नको, सजीवाकडून नको, निर्जीवाकडून नको, सगळं जरी बांधून घेतलं पण देवानं त्या ठिकाणी नरसिंह अवतार धड पशु नाही आणि धड मनुष्य नाही. वरचं मुख त्या ठिकाणी सिंहाचं आहे, खालचं शरीर कुणाचं आहे? मानवाचं आहे. बरं, त्या ठिकाणी का दिवसा नाही आणि रात्री नाही, तिन्ही सांजाच्या वेळेला कुठे उंबऱ्यावरती ठेवला, मांडीवरती ठेवला. आता नखाचा विचार केला तर नख त्या ठिकाणी सजीव म्हणावं, मला वाटतं विज्ञानाला सुद्धा हे सिद्ध करता आलं नाहीये. सजीव म्हणावं तर त्या ठिकाणी त्याला वेदना होत नाही, निर्जीव म्हणावं तर वाढल्याशिवाय, सरपंच बरोबर आहे ना, वाढल्याशिवाय राहत नाही. बरं, नसते वाढले तर मग आपल्याला म्हणता आलं असतं वा, पण आता वाढतात की नाही, महिन्यानं म्हणा, पंधरा दिवसानं म्हणा किंवा दोन महिन्याने किंवा सहा महिन्याने का होईना, परंतु आपल्याला त्याचं काय कापावे लागतात की नाही, पायाचे असू द्या, हाताचे असू द्या. बरं, नख मात्र त्या ठिकाणी मोजून वीसच आहेत, पंचवीस. हा म्हणजे खात्री करून घेतली बुवा, म्हणजे एखाद्याला असू शकतं एखादं बोट जास्त का, निसर्गाची किमया किंवा ईश्वराची देणगी, काही ना सहा बोट आहेत ना, पण म्हणजे एकवीस होऊ शकतात कदाचित, हा पण त्यालाही नख नाही बरं का, नख वीसच आहेत. मग भगवंतानं काय केलं, मांडीवर धरला आणि असा टराटरा त्या ठिकाणी फाडला का, हा मग म्हणला त्या ठिकाणी मेलो का, मी सगळ्या बाजूनं बांधून घेतलं तरी सुद्धा म्हटले मला देवा तू सोडलं नाहीये, कारण म्हटले मृत्यू जगातलं अंतिम सत्य आहे. म्हणून याकरता वाक्य त्या ठिकाणी सांगितलं, बाबा मनाने देवाचं चिंतन आहे, वाचेनही देवाचं चिंतन आहे आणि कायेनही त्या ठिकाणी देवाचं चिंतन आहे. आणि देवाचं चिंतन केलं का परिणामी त्या ठिकाणी काय होतं, कारण शेवट कळण्यापेक्षा अगोदर कळलेलं बरं, नंतर शेवट कळल्यानंतर वेळ निघून जाते आणि मग माणसं म्हणतात का चांगलं कर्म केलं असतं तर बरं झालं असतं. आणि मी म्हणतो त्या ठिकाणी भजन भजन किंवा कीर्तन किंवा देवाचं चिंतन म्हणजे काय, तर याचा एकच सांगितलेलं आहे, देवाचं भजन देवाचं चिंतन म्हणजे चांगलं काम. चांगलं काम केलं आणि आपल्या आत्मदेवतेला पटलं ना की हे काम चांगलं आहे. कारण आत्मदेवता नाम त्या ठिकाणी हृदयस्थानी, हृदयामध्ये नांदणारी देवता आणि आपल्या शरीराचा महत्वाचा पार्ट आहे हृदय. एकदा का हृदय बंद पडलं का सगळ्या क्रिया थांबल्या. हा का म्हणून आपण म्हणतो ना, हृदय विकाराच्या तीव्र झटक्यानं त्यांचे निधन. आणि अलीकडं मात्र मला वाटतं त्या ठिकाणी बहुतांशी बऱ्याचशा आणि असणाऱ्या माध्यमाचा विचार केला तर हृदय विकाराचा म्हणजे अटॅकचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. आता त्याला काय काय त्या ठिकाणी असणारे उपाययोजना करायला पाहिजे, आता हा त्या ठिकाणी चिंतनाचा मुद्दा आहे. पण बऱ्याच वेळा मला वाटतं मागच्या सहा महिन्यापूर्वी हो एका व्हॉट्सअपला बातमी आली होती, म्हणले अठरा वर्षाचा मुलगा आणि त्याला अटॅक आला आणि तो गतप्राण झाला. अठरा वर्षाचा, तर त्याला कुठे अटॅक यायला पाहिजे का? आता म्हणजे फार मोठं त्या ठिकाणी बदल झाला. मग आता या हृदयामध्ये वास्तव्य करणारा परमात्मा, मग आता परमात्मा तुम्ही म्हणाल दिसत नाही, कोण म्हणतं दिसत नाही? आपल्या हृदयाशी म्हणजे आपल्या छातीच्या तिथं त्या ठिकाणी जरा चाच पडून पहा, शोधून पहा, तिथं एक अशी गाठ असते. आतली गाठ नाही सांगत बरं का, हो, कारण काही माणसं आतल्या गाठीची असतात, त्यामुळे त्यांना आतल्या गाठीचं लगेच चिंतन आठवेल का जिथं गाठ आहे. बरं ती गाठ अशी आहे ना, विज्ञानानं सुद्धा प्रयत्न केला, प्रगत राष्ट्रानं सुद्धा विचार केला की बाबा ही गाठ नेमकी कोणती आहे, सगळं त्या ठिकाणी पाहिलं. बरं गाठ फोडण्याचा प्रयत्न केला, फोडून पाहिली, त्याच्यात रक्त नाही, कुठलं काही आढळलंच नाहीये. बरं ती त्या ठिकाणी कुठल्या शरीराच्या बहात्तर नसांना, बहात्तर हजार नाड्या ज्या आहेत त्यांना त्या ठिकाणी फक्त काय करते, करंट पोहोच करते. आणि ती करंट पोहोच करते म्हणजे आपण हात लावला का धाकधूक होते की नाही, आणि ज्या दिवशी धाकधूक कमी झाली समजून चालायचं आता हे जाण्याच्या मार्गावर लागलेले आहेत. भजन मंडळीनं अभंग सुरू करावा, आम्ही जातो आमुच्या, बरोबर चेअरमन साहेब का म्हणजे इच्छा नसताना आपण हात लावा ना, हृदयाला हात लावला का बरं आपण पाहतो की नाही. पहिलं एकतर त्या ठिकाणी म्हणजे माणूस ज्या वेळेला त्या ठिकाणी क्रिया होऊ लागली, क्रिया होऊ लागली का आपण नाकाला हात लावणार, अ का त्या ठिकाणी नाकाला हात लावून झाला तोंडाला लावणार, इकडं पाहणार श्वासोश्वास चालू आहे का, आणि शेवटी कुठं हात लावणार, हृदय चालू आहे का. मग बऱ्याच वेळा मग काय म्हटले, अ हृदय चालू आहे, हृदय चालू आहे म्हणजे व्हेंटिलेटरवरती, मग किती दिवस ते तसं गेलेलंच असतं, परंतु दोन चार दिवस त्या ठिकाणी बिल वाढवण्याकरता डॉक्टर मंडळी सुद्धा म्हणतात, कारण त्या प्रसंगातून मलाही जावं लागलं बरं का, का म्हणजे त्याच्यातून कोणी सुटलेला नाहीये. चार पाच दिवस म्हटले बिल वाढेपर्यंत होऊ द्या म्हटले, त्या ठिकाणी व्हेंटिलेटरवरती वाढलं बिल, म्हणलं मी तर पर्यायानं सांगितलं, म्हणलं बाबा काढून टाका. ते म्हणले ऍक्ट म्हणजे कायद्यामध्ये बसत नाही, तसं काढता येत नाही. म्हणलं कायदा तुमचा टिंब टिंब करून टाका, पण पहिलं हे त्या ठिकाणी सुटका करा, कारण पुढची परिस्थिती आमची सुद्धा आर्थिक दृष्ट्या तुमच्याकडं देण्यासाठी नाहीये. नाही तर मला आमच्या तालुक्यातल्या सगळ्या नेते मंडळींकडं याचना करावी लागेल, देता का पावती.
बरोबर ना? चेअरमन साहेबांकडे आम्ही अधिक मासामध्ये गेलो होतो, संतदास महाराज मनसुख आणि आम्ही अधिक मासात सप्ताहाच्या देणगी करता काटे साहेब, बरोबर. त्यांना म्हणलं वा पंगत घाला, ते म्हणले पंगत त्या ठिकाणी देतो, बरोबर आहे, आणि दिलंय त्यामध्ये सगळ्याचं योगदान. म्हणलं आता हे सप्ताहाला देणगी देणं ठीक आहे, आता वैयक्तिक मला देणगी मागायची म्हटलं तर कसं काय मागणार हो, का मागावं लागेल? द्या बुवा सरपंच फाड सीतारामजी का फाडा म्हणले आमचा अमुक अमुक आजारी आहे आणि एवढी करते. ते म्हणले आता बाबा एवढे कीर्तन प्रवचन करतोय मग याला खर्च करायला काय प्रकारची का, म्हणजे या अडचणीची बाब, म्हणजे या बाबतीत मागता येत नाही ना. मग आता मागायचं, मग याचा अर्थ असा आहे, मला मुद्दा सांगायचा का हृदयामध्ये जी गाठ आहे ती गाठ त्या ठिकाणी असणारा करंट देते. बहात्तर हजार नड्या त्या ठिकाणी नाळ्या त्या ठिकाणी काय होत्यात, प्रसरण पावतात आणि सगळं कार्य त्या ठिकाणी चालतं. पण तीच एकदा गाठ करंट द्यायचं, करंट धरसोड सुरू झालं का लगेच म्हणते जरा श्वासोश्वासाला त्रास व्हायला लागला का, हा अंग जरा जड पडायला लागलं. कारण ही पंडू राजाला सुद्धा हा व्याधी भाऊ झाला होता बरं का. पंडू राजाला पंडू राजा सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे आपल्या कमरापासून खाली गेला होता. आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कुंतीला कळालं की आपला पती त्या ठिकाणी पुढच्या संक्रांतीपर्यंत जगेलच याची खात्री नाहीये, मग आता करायचं काय? म्हणून तिनं सांगितलं धर्म अर्जुन भीम नकुल सहदेव म्हणले अरे पहा का तुमचा त्या ठिकाणी असणारा म्हणजे सहचारी म्हणजे सहकारी म्हणजे पांडवाचा बंदीजन होऊन राहिला असं ज्याला म्हटल्या जातं, किंवा पहा ते पांडव अखंड वनवासी सगळी अभंग रचना पाहून घ्या. मग मला त्या भगवंताला बोलवा आणि माझ्या पतीला अर्थात माझं कुंकू बळकट करण्याकरता विनंती करा. ज्या वेळेला विनंती करण्याकरता भीमदादांना आवाज दिला, कारण भीमदादा म्हणजे पैलवानी भेजा गुडघ्यात मेंदू, आवाज एवढा होता महाराज असा उल्लेख आलेला आहे. हस्तिनापूर म्हणजे आताची दिल्ली आणि त्या ठिकाणी आपलं गोकुळ म्हणजे का गुजरातमध्ये. त्या हस्तिनापूरवरून भीमदादांना आवाज दिला तर द्वारकेमध्ये आवाज गेला होता बरं का. आता तुम्ही आम्ही नव्हतो आणि कदाचित असं अतिशोक्ती केल्याच्या नंतर बरेचसे मंडळी म्हणतील काय महाराज काय वाडाव बोलता बुवा, द्वारका कुठे आहे आणि त्या ठिकाणी दिल्ली कुठे आहे म्हणजे हस्तिनापूर, तिथलं अंतर किती आहे. मग आता ते अंतर मोजण्याकरता आपण आपल्याला गुगलला सर्च करावं लागेल, कोणतं हरिद्वार म्हणजे द्वारका ते हस्तिनापूर म्हणजे दिल्ली किती अंतर. आणि भीमदादानं तिथून आवाज दिला, भगवान परमात्मा धावत आले, सांग म्हटले बाबा काय आहे? नाही म्हणले तुमचे आत्ते मामा त्यांची काय अवस्था आहे. आई काय म्हणते ते पहा. आईनं सांगितलं बाळा अरे कृष्णा तू माझा त्या ठिकाणी सखा आहे, तू माझा नातेवाईक आहे. सगळ्या बाजून विचार मांडत असताना म्हटले माझा पती म्हणजे वाचला पाहिजे.